श्रोतेहो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण ऐकणार आहात शेअर बाजाराच्या सध्याच्या स्थितीबाबत. श्रोतेहो, महाराष्ट्रात नवं सरकार येऊ घातलंय. निवडणूक निकालांमध्ये स्थिर सरकारची शाश्वती दिसल्यानं सोमवारी तेजीचं वातावरण शेअर बाजारात दिसलं. मंगळवारी मात्र सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही प्रमुख निर्देशांक घसरणीसह बंद झाले. दिवसभराच्या चढ उतारात सेन्सेक्स एकशे पाच पूर्णांक एकोणऐंशी अंकांनी घसरून ऐंशी हजार चार अंकांवर क्लोज झाला, तर निफ्टीही सत्तावीस पूर्णांक चाळीस अंक घसरणीसह चोवीस हजार एकशे चौऱ्याण्णव अंकांवर स्थिरावला. देशांतर्गत बाजारातली तेजी शाश्वत सिद्ध होणार नाही अशी भीती त्यांनी व्यक्त केली होती, ज्याची अनेक कारणं आहेत. विश्लेषक आधीच बाजाराच्या तेजीबाबत संशय व्यक्त करत होते. देशांतर्गत कंपन्यांच्या कामगिरीत घट झाली आहे. अनियमित पाऊस आणि निवडणुका या कारणांमुळे दुसऱ्या तिमाहीत पडझड पाहायला मिळत आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. भारताच्या शेअर बाजारावर विदेशी गुंतवणूकदारांच्या माध्यमातून परकीय वित्त संस्थांच्या गुंतवणुकीचा प्रभाव असतो. बी एन पी परिबास ॲसेट मॅनेजमेंटचे मुख्य मार्केट स्ट्रॅटेजिस्ट डॅनियल मॉरिस यांच्या म्हणण्याप्रमाणे विदेशी गुंतवणूकदार भारतीय बाजाराच्या उच्च मूल्यांकनामुळे चिंतेत आहेत. अमेरिकेची अर्थव्यवस्था वाढत आहे. चलनवाढ अधिक राहणं अपेक्षित असून फेडरल रिझर्व्ह त्यांच्या व्याजदरात कपात करण्याची शक्यता कमी आहे. रुपयाची किंमत घसरत आहे आणि अमेरिकन डॉलर मजबूत होतोय. सोन्याच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. या कारणांमुळे परकीय वित्तीय संस्था भारतीय बाजारातून काढता पाय घेत आहेत. या सगळ्या स्थितीवर भाष्य करताना गुंतवणूक तज्ज्ञ मुकेश चोथानी म्हणाले,
मागील काही दिवसात भारतीय शेअर बाजाराच्या प्रमुख निर्देशांकात सुमारे दहा ते अकरा टक्के घसरण झाली. त्याची प्रमुख कारणे बघितल्यास प्रामुख्याने गुंतवणूकदार आधी चीनमध्ये आणि नंतर अमेरिकेत गुंतवणूक करायला लागला. सार्वत्रिक निवडणुकांमुळे आणि मान्सूनचा पाऊस मागेपुढे झाल्याने शेअर बाजारातील नोंदणीकृत भागभांडवलांचा कमाईचा हंगाम खराब दिसला. Israel Iran, Israel Hamas, Russia Ukraine यांच्यातील युद्ध तसेच अमेरिकेतील राष्ट्राध्यक्षांचा युक्रेनला वाढता शस्त्र पुरवठा आणि वाढता पाठिंबा आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्ता सांभाळण्यापूर्वी पुनश्च अमेरिकेला निर्यात करणाऱ्या देशांवर हेवी टेरिफ ड्युटी लावण्याचे उद्गार, याशिवाय निफ्टी निर्देशांक दैनिक चार्टवर दोनशे डी एम एची चाचपणी आणि साप्ताहिक चार्टवर मोरूबुजू सारखी लाल मेणबत्ती बघायला मिळाल्याने बाजार पडायला लागला होता. त्यामुळे शेअर बाजारात मंदीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली. आता तिमाही निकालांचा हंगाम संपला असून बाजार भागभांडवलांच्या निकालानुसार काही कंपन्यांना शिक्षा करतं आणि काही कंपन्यांना पाठिंबा देतं. आंतरराष्ट्रीय संस्था सी एल एस ए आणि मॉर्गन स्टॅनली यांनी नुकतेच भारतीय शेअर बाजारात पुनश्च तेजी येईल असे नमूद केले आहे आणि त्यामुळेच भारतीय शेअर बाजारातील सेन्सेक्स ऐंशी हजाराच्या वर आणि निफ्टी निर्देशांक चोवीस हजाराच्या वर तसेच बँक निफ्टी बावन्न हजाराच्या पलीकडे आपणास दिसतो आहे. गेल्या पंचवीस वर्षात अमेरिकेच्या S and P five hundred इंडेक्सने दरवर्षी चार पॉईंट नऊ टक्के रिअल इक्विटी रिटर्न दिला आहे. तसेच सोन्याने सुद्धा दरवर्षी सुमारे सहा पॉईंट आठ टक्के वास्तविक परतावा दिलेला दिसतो आहे. चीनने गेल्या पंचवीस वर्षात केवळ चार टक्के वास्तविक इक्विटी परतावा दिलेला आहे. या उलट भारताच्या शेअर बाजाराने गेल्या पंचवीस वर्षात इतर कोणत्याही मोठ्या शेअर बाजारापेक्षा सर्वोत्तम रिअल इक्विटी रिटर्न दिले आहे. तसेच गेल्या पन्नास वर्षात सोळा टक्क्यापेक्षा जास्त गुंतवणूक परतावा दिलेला दिसतो आहे. पुढील पंचवीस वर्षे जगासाठी आणि शेअर बाजारासाठी विशेषतः आव्हानात्मक असतील, परंतु भारतातील शेअर बाजार पुढील पंचवीस वर्षात सुमारे एकशे पन्नास दशलक्ष कामगारांच्या अपेक्षित वाढीसह डेमोग्राफीच्या स्वीट स्पॉटवर टिकलेला दिसेल. यासाठी भारताला कौशल्य आणि रोजगार निर्माण करावे लागतील, तसेच सप्लाय चेन मजबूत करावी लागेल. भारतात मोठ्या प्रमाणावर उत्पादन होण्यास प्रतिबंध करणारे धोरण आणि उत्पादनातील अडथळे दूर करण्याची गरज आहे. उत्पन्नाचे स्रोत वाढवावे लागतील. लोकसंख्याशास्त्र आणि भूराजकारणांमुळे भारताला ही एक नवीन संधी सध्याच्या काळात उपस्थित झाली आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पात मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला नवीन प्रोत्साहनात्मक प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह देण्याची गरज आहे, तरच मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचे पुनरुज्जीवन होईल. याशिवाय सरकारने कॅपेक्सचं धोरण राबवलं, परंतु प्रायव्हेट सेक्टरने सुद्धा आता कॅपेक्स धोरण राबवायला पाहिजे असं मला वाटतंय. भारताच्या जी डी पीमध्ये मॅन्युफॅक्चरिंगचा हिस्सा पंचवीस टक्क्यापर्यंत आणण्यासाठी नवीन ध्येय धोरण राबवण्याची गरज आहे. आर्थिक वर्ष दोन हजार बारा पासून मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा टक्का पंधरा टक्क्याच्या वर जात नाहीये. येणाऱ्या काळात गुंतवणूकदारांनी दीर्घकालीन दृष्टिकोन लक्षात ठेवून शेअर बाजारात गुंतवणूक करावी. ज्या गुंतवणूकदारांची गुंतवणूक शेअर बाजारात आहे आणि नफा चांगला दिसत असल्यास तो नफा कागदावर न बघता खिशात घ्यायला हवा. सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी म्युच्युअल फंडाच्या माध्यमाने large cap fund, multi asset fund, balance advantage fund, equity saving तसेच सोल्युशन बेस्ड फंडांना मागणी घालावी. सावध गुंतवणूकदारांनी किंवा कन्झर्वेटिव्ह गुंतवणूकदारांनी म्युच्युअल फंडाच्या कर्जरोखे आधारित आणि निश्चित उत्पन्न परतावा देणाऱ्या योजनांमध्ये आणि एकूण गुंतवणुकीच्या सुमारे दहा ते पंधरा टक्के सोने व चांदीमध्ये ई टी एफ मार्फत गुंतवणूक करावी असे मला या निमित्ताने सांगावेसे वाटते.
श्रोतेहो, कोणत्याही अर्थव्यवस्थेच्या सशक्ततेचे परिमाण म्हणून शेअर बाजारातल्या चढ उतारांकडे पाहिलं जातं.
परंतु हे पूर्ण सत्य नाही. काही वेळा बाजार आर्थिक किंवा आर्थिक बातम्यांवर असमंजसपणानं आणि अतिशय टोकाची प्रतिक्रिया देतो असं दिसतं. काही बातम्यांचा शेअर बाजारातल्या विक्रीसाठी उपलब्ध असणाऱ्या कंपन्यांच्या समभागांच्या मूलभूत मूल्यांवर कोणताही परिणाम होण्याची शक्यता नसते, तरी शेअर बाजारात त्या शेअरचं मूल्य वाढलेलं किंवा कमी झालेलं दिसतं. कधीकधी बाजाराचं हे वर्तन वास्तवापेक्षा अधिक प्रखर असू शकतं. अनेकदा बातमी अपेक्षेपेक्षा चांगली किंवा वाईट असल्यास प्रतिक्रिया येऊ शकते. त्यामुळे त्या संबंधातले प्रेस रिलीज, अफवा, उत्साह आणि मोठ्या प्रमाणावर भीती यामुळं शेअर बाजार दोन्ही दिशेनं वळू शकतो. कधीकधी ही हालचाल प्रत्यक्ष घटनेची बातमी येते तेव्हाच घडते आणि प्रत्यक्ष घटना घडताना मात्र शेअर बाजारावर त्याचा प्रभाव पडतच नाही. परंतु सामान्यपणे शेअर बाजाराची दीर्घकालीन प्रगती ही अर्थव्यवस्थेला समांतर राहील अशी अपेक्षा असते. आज भारतीय अर्थव्यवस्था ही क्रयशक्तीच्या समानतेतील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. सध्याचा विचार करता आपली अर्थव्यवस्था नजीकच्या भविष्यात वाढतच जाईल असं स्पष्ट सांगता येतं. भारतीय अर्थव्यवस्थेच्या ठळक वैशिष्ट्यांपैकी सरासरी सहा पूर्णांक एक दशांश टक्के जी डी पी वाढीचा समावेश आहे. ही वाढ होत आहे म्हणजे उत्पादन आणि उपभोग वाढत आहे. त्यामुळेच कंपन्यांच्या मालाला सुद्धा उठाव असणं अपेक्षित आहे. स्वाभाविक शेअर बाजार सुद्धा त्याच गतीनं वाढू शकेल. परंतु दीर्घकालीन दृष्टिकोनातून शेअर बाजार जरी अर्थव्यवस्थेला समांतर जात असला तरी त्यात येणारे चढ उतार हे एकरेषीय नसतात. कधीकधी छोट्या छोट्या घटनांनी, बातम्यांनी, कधी तर अगदी अफवांनी सुद्धा शेअर बाजार सहज वर खाली होऊ शकतो. म्हणून शेअर बाजाराची स्थिती ही अर्थव्यवस्थेची स्थिती असेलच असं सांगता येत नाही. श्रोतेहो, शेअर बाजार हा अर्थव्यवस्थेवर प्रभाव टाकत असतो. समभागांच्या किमतीतील वाढ आणि घसरण ही उपभोग आणि व्यावसायिक गुंतवणुकीसारख्या आर्थिक घटकांवर प्रभाव टाकते. गुंतवणूकदारांच्या संपत्तीवर प्रभाव टाकल्यानं प्रत्यक्ष गुंतवणूकदारांच्या उपभोगावर त्याचा प्रभाव पडतो. शेअर बाजारातली अस्थिरता ग्राहकांच्या उपभोगावर प्रभाव टाकू शकते. तेजीच्या टप्प्यात स्टॉकच्या किमती वाढतात. या वाढलेल्या किमतीतून बऱ्याचदा अर्थव्यवस्थेवरचा एकंदर आत्मविश्वास वाढतो आणि त्याला अनुसरून ग्राहकांचा खर्च देखील वाढतो, कारण लोक बाजाराबाबत अधिक आशावादी होतात आणि अधिक वस्तू आणि सेवा खरेदी करतात. म्हणून ही उत्पादनं आणि सेवा देणारे व्यवसाय अधिक उत्पादन आणि विक्री करण्यास सुरुवात करतात. त्यातून अर्थव्यवस्था अधिक व्यापक होते. याउलट जेव्हा समभागांच्या किमती बऱ्याच कालावधीसाठी घसरतात ते मुख्यतः नकारात्मक परिणाम करतात. या किमतीतील घसरणीच्या बातम्यांमुळे बाजारात घबराटीचं वातावरण निर्माण झाल्यानं व्यक्ती आपला आशावाद गमावू शकतात. परिणामी पैसे गमावणारे गुंतवणूकदार अधिक खर्च करण्यास किंवा कमी जोखमीच्या मालमत्तेकडे वळण्यास नाखुश असतात, ज्यामुळे ग्राहकांच्या खर्चात घट होते. गुंतवणूक ट्रस्ट किंवा खाजगी पेन्शन असलेली कोणतीही व्यक्ती अप्रत्यक्षपणे असली तरी शेअर बाजाराच्या हालचालींमुळे प्रभावित होते. अनेक पेन्शन फंड स्टॉकमध्ये मोठा हिस्सा गुंतवतात. किमतीमध्ये तीव्र आणि सातत्यपूर्ण घसरण या फंडांच्या मूल्यावर परिणाम करू शकते आणि त्यामुळं कुटुंबांना पेन्शन कमी मिळण्याची शक्यता असते. शेअर बाजार पडला तर इतर गुंतवणूक माध्यमे गुंतवणूकदारांना अधिक आकर्षक बनतात.
परिणामी रोखे किंवा सोन्यातली गुंतवणूक अनिश्चिततेच्या काळात जास्त परतावा देऊ शकतात. भारतात सातत्यानं गेल्या पाच सहा वर्षात गुंतवणूकदारांची संख्या सातत्यानं वाढत आहे. मागच्या वर्षात भारतात दीड कोटींहून अधिक नवीन गुंतवणूकदार शेअर बाजारात गुंतवणूक करू लागले. त्यातही यातले बहुसंख्य गुंतवणूकदार हे म्युच्युअल फंडसारख्या सुरक्षित पर्यायांचा वापर करण्यापेक्षा अधिक जोखमीच्या अशा शेअर बाजारात प्रत्यक्ष गुंतवणूक करत आहेत. भारत सरकारच्या वार्षिक आर्थिक आढाव्यात देखील याबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली होती. योग्य प्रशिक्षणाच्या अथवा सल्ल्याच्या साहाय्यानं ही गुंतवणूक सुरक्षित बनवता येऊ शकते. ती तशी बनवण्यासाठी विशेषतः नवगुंतवणूकदारांनी काळजी घ्यायला हवी. गेल्या महिन्यात वायदे बाजारातील बहुतांश गुंतवणूकदारांना तोटा सहन करावा लागल्याचा अहवाल प्रसिद्ध झाला होता. नवीन गुंतवणुकीची साधनं तेवढीच धोकादायक असू शकतात, म्हणून ही काळजी घेणं गरजेचं. श्रोतेहो, शेअर बाजाराशी अनेक घटक जोडलेले आहेत जे वाढत्या अर्थव्यवस्थेला हातभार लावतात. शेअर बाजार अप्रत्याशित असल्यानं त्याचा अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम होईल याचा नेमका अंदाज बांधणं कठीण आहे. तथापि आपण भूतकाळातून शिकू शकतो आणि वर्तमान स्थितीवर आधारित भविष्यातील बाजार परिस्थितीचा अंदाज लावण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यासाठी पुरेसा वेळ आणि अभ्यास नवीन गुंतवणूकदारांनी केला तर त्यांच्यासाठी हे पर्याय आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणारे ठरतील. समृद्ध स्थानिक गुंतवणूकदार आणि समृद्ध शेअर बाजार हा भारतीय अर्थव्यवस्थेला बळ देणारा ठरतो आहे. हा कल असाच टिकून राहायचा असेल तर नियामक आणि गुंतवणूकदार यांनी कायम सजग राहायला हवं, तरच भारतीय अर्थव्यवस्था गगनभेदी ठरू शकेल. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन कौस्तुभ पटाई.